मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आजच्या म्हणजेच एकवीस ऑगस्टच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की काल जो बीबी करन्सीचा टास्क झाला, इतका पुचाट खेळला होता तो टास्क, एकदम भंगार टास्क झाला. म्हणजे दोघांनी जरी बुद्ध्या लावल्या असत्या की होला हो म्हणू आणि वीस वीस हजाराची करन्सी जिंकून घेऊ आणि आपलं पुढचं एकदम व्यवस्थित घालू, परंतु रिकामं फुकटची गणगण करण्याकरता आता हा मेकर्सचा प्लॅन होता की या घरातल्या सदस्यांनीच असं केलं ते काय आपल्याला सांगता येणार नाही, पण त्यांचं आधीच ठरलेलं होतं आणि त्या बिचाऱ्या अरबाजने सांगितलं होतं की बाबा काही जरी असलं की याच्यात काहीच कॉम्प्लिकेटेड नाही आहे, दोन्ही बाजूने आपण होकार नकार देऊ शकतो, याच्यात भांडण्यासारखं सुद्धा काही नाही आहे आणि आपली आपली करन्सी जिंकून घेऊ. पण कालच सगळ्यांनी झिरो करन्सी जिंकली आणि आज म्हणजे आजच्या भागामध्ये आपल्याला कळणार आहे की अरबाजला त्याची कॅप्टन्सी सोडावी लागणार आहे. जर त्यांना घरामध्ये सर्व्हाइव्ह करायचं आहे, घरामध्ये बिग बॉस करन्सी पाहिजे असेल तर Arbaaz Patel यांना आपली कॅप्टन्सी सोडावं लागेल किंवा मग काहीच नसेल त्यांना बिग बॉस पनिशमेंट देतील आणि अरबाज कॅप्टन राहू शकता. मला तरी वाटतं अरबाज आपली कॅप्टन्सी सॅक्रिफाईस करेल आणि पुढे पुन्हा एकदा नव्याने कॅप्टन होण्याची त्याला संधी भेटेल असं त्याला वाटतं आहे आणि तो त्याच मद्द्यावर जाणार आहे. पण एकदम भंगार टास्क खेळलेले बोगस. कालचा टास्क बघताना सुद्धा आम्ही टी व्ही बंद करून दिला, आता इतका पानसट टास्क खेळलेले आहे. बघूया आज काय होतं, अरबाजची कॅप्टन्सी टिकते का निघून जाते.